ऐका ना, स्वारगेटच्या बसला किती वेळ आहे?
येईल 10 मिनिटात.
आयटम बघ ना कसले.
आईला भारी रे. पण मॅडमने आपल्याला नाही विचारलं कुठं जायचंय मॅडमला. नाहीतर स्वारगेटला काय, डायरेक्ट इंडिया गेटला घेऊन गेलो असतो, ती पण विमानाने.
<laughs> काही म्हणा, लिपस्टिक लय भारी आहे. बघितलं पाहिजे वॉटरप्रूफ आहे का नाही.
ताई, स्वारगेटला काय जॉब आहे का?
नाही, माझा इंटरव्ह्यू आहे.
इंटरव्ह्यूसाठी बेस्ट ऑफ लक. येईलच आता गाडी.
दादा, एक विचारू? आजकाल स्त्रीला जरी बघितलं ना तरी मुलं तिचे लचके तोडायला बघतात, पण तुम्ही मला येऊन ताई बोललात.
ते काय आहे ना, आत्ताच rakshabandhan झालं आणि ही राखी बांधून घेताना मी माझ्या बहिणीला वचन दिलं, मी प्रत्येक अडचणीत तुझी रक्षा करणार.
दादा, रक्षा करशील ना माझी?
तू कोणत्याही प्रॉब्लेम मध्ये असो किंवा कितीही मोठ्या अडचणीत असो, हा भाव आहे ना तुझी नेहमी रक्षा करणार.
तू पण कोणाची तरी बहीण आहेस आणि बाहेर पडणारी प्रत्येक मुलगी कोणाची ना कोणाची तरी बहीण असतेच. आम्ही मुलांनी स्वतःच्या बहिणीची रक्षा करायची आणि दुसऱ्याच्या बहिणीला छेडायचं.
ए ताईडे, ती बस जाते स्वारगेटला.